रायगडावरील मदारमाचीच्या पुढे आडवाटेने एक धबधबा ओल्यानंतर खडकात खोदलेल्या गुहा आहेत. इथून पुढे सांभाळून वर चढल्यावर ही वाट एकदम उजवीकडे वळण घेते. या मार्गाने फारच कमी शिवभक्त गडावर ये जा करत असतात. कारवीच्या झाडीतून जाणारी ही शिवकालीन वाट काही पायऱ्या पुढे गेल्यावर आपल्याला एका झोपडीपर्यंत पोहोचवते. ही जी झोपडीची वाट आहे त्या झोपडीच्या पुढे उजव्या बाजूने येणारी नवनिर्मित पायऱ्यांची वाट आपल्याला दिसते. इथून समोर दिसतो तो महादरवाजा. इथून पुढे आपण रायगडाच्या महादरवाजाखालील खडकात खोदलेल्या पायऱ्यांशी आपण पोहोचतो. आपण या टप्प्यावरून मागे वळून पाहिले की ज्या मार्गाने आपण आलेलो आहोत ती झोपडी आणि तो मार्ग इथून स्पष्टपणे आपल्याला दिसतो. रायगडाच्या या महादरवाजातून गडावर चालून येणाऱ्या शत्रूला प्रवेश मिळणे महाकठीण, अशक्यच. गेले साडेतीनशे वर्ष वादळ वाऱ्याची झुंज घेत हा गोमुखी बांधणीचा दरवाजा आजही भक्कमपणे उभा आहे आणि शिवछत्रपती थोरवी सारा जगाला सांगत आहे. रायगडाच्या टकमक टोकावरून आपण महादरवाजा आणि त्याखालील ठिकाणं पाहिली की आपल्याला ती झोपडी आणि त्यामागून येणारी वाट स्पष्टपणे दिसून येते. इथूनच महादरवाजा ते टकमक टोक या तटबंदीत लपलेले ते गुप्तद्वार, तो चोर दरवाजा टकमक टोकावरून स्पष्टपणे दिसतो. थोडंवर महादरवाजा लागून असलेल्या तटबंदीत दुहेरी बुरूज किंवा दुहेरी तटबंदीचा बुरूज आपल्याला स्पष्टपणे दिसतो.
टकमक टोकावरून महादरवाजा समोरील हे सारं दृश्य नयनरम्य असते. शिवछत्रपतींनी अत्यंत कल्पक बुद्धीने बांधलेला हा दरवाजा आणि या महादरवाजाच्या मागे असलेला रायरीचा मूळ बुरूज आपल्याला स्पष्टपणे दिसून येतो. सोळाशे सत्तर ते सोळाशे बहात्तर या तीन चार वर्षात रायगडावर अनेक बांधकामे झाल्याची नोंद आपल्याला सापडते. याच वेळी बहुधा याच वेळी हा महादरवाजा बांधला गेला असावा. रायगडासोबतच या महादरवाजाच्या प्रेमात पडावं असाच हा महादरवाजा.